नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण देशभरात स्वच्छ भारत अभियान राबवलं जात असून प्रत्येक गाव स्वच्छ झालं पाहिजे या दृष्टिकोनातून आता इलेक्ट्रिक घंटागाडी वाटप मोहीम राबवली जाते. या माध्यमातून पंतप्रधानांचं स्वप्न साकार होत असल्याचं मत खासदार विखे यांनी मांडलं. ते महासंस्कृती महोत्सव येथील कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून जिल्हा नियोजन अंतर्गत नाविन्यपूर्ण योजनेतून कचरा संकलन आणि वाहतूक कामी इलेक्ट्रिक घंटागाडीचं वाटप तसेच उमेद अभियानाअंतर्गत महिला बचत गटांना कर्ज आणि लाभ वाटप आज खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते संपन्न झालं. तसेच महासंस्कृती महोत्सव झाल्यानंतर याच ठिकाणी 27 आणि 28 तारखेला नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. या मेळाव्यामध्ये 200 पेक्षा जास्त कंपन्या सहभाग घेणार आहेत. या माध्यमातून रोजगाराची संधी चांगल्या पद्धतीनं उपलब्ध होऊ शकते. त्यामुळे जास्तीत जास्त नगर जिल्ह्यातील युवकांनी या नमो महारोजगार मेळाव्यात सामील व्हावं असं आवाहन देखील त्यांनी युवक वर्गाला केलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.